यावेळी चार जण ढिगाऱ्याखाली सापडले होते. मात्र दोघांनी जीव वाचवून घटनास्थळावरून पळ काढल्याची माहिती मिळाली आहे. डिग्रस केटीवेअर भागामध्ये काल दिनांक सतरा जुलै रोजी दुपारच्या सत्रामध्ये चार ते पाच मजूर वाळू काढण्याचे काम नदीपात्रात करत होते. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा झाल्याने मध्यभागामध्ये वाळू उपसा होत नसल्याने वाळू तस्करांनी लगतच्या शेतकऱ्यांच्या थडी उचकटण्यास प्रारंभ केलाय. नदीपात्रालगतच्या पंधरा ते वीस फूट अंतरावरील थडीतील वाळू काढण्यासाठी संबंधित मजूर खोरे व टिकावाच्या सहाय्याने वाळू उपसा करतात. वाळू बाजूला करून ढिगारे बनविणारे मजूर थडीखालून वाळू काढत असताना दहा ते पंधरा फुटावरून वाळूचा मोठा ढीग मजुरांच्या अंगावर कोसळला. याबाबत ग्रामस्थांमध्ये होत असलेल्या चर्चेनुसार चार जण थडीखाली वाळूच्या ढिगाऱ्यात दबले होते. मात्र दोघांनी ढिगाऱ्यातून स्वतःचा बचाव करत घटनास्थळावरून पळ काढला. तर ज्ञानदेव जालिंदर जाधव वय सत्तावीस व त्याचा सख्खा भाऊ मच्छिंद्र जालिंदर जाधव वय पंचवीस हे दोघेही ढिगाऱ्याखाली अडकले. वाळूच्या ढिगाऱ्यात दबले असताना मात्र त्यांना बाहेर काढण्यासाठी कोणीही न आल्याने अखेर दोघांचाही ढिगाऱ्याखाली गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदरची घटना दुपारी एक ते तीनच्या सुमारास घडली आहे. मात्र घटनेबाबत कोणीही बोलण्यास धजत नव्हते. सायंकाळी पाचच्या दरम्यान ढिगाऱ्यात सापडलेल्या दोन्ही सख्या भावांचा मृत्यू झाल्याची माहिती पसरताच काही ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस प्रशासनाला घटनेची माहिती सांगितली. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक उजे, पोलीस हवालदार मोकाटे, शेख यांनी घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा करून घेतला. नदीपात्रात पोलिसांनी शववाहिकेतून दोघांच्या पार्थिवेला शवविच्छेदनासाठी राहुरी येथे आणले होते. संबंधित घटना घडल्यानंतर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत दिसून येत होती. नदीपात्राच्या मध्यभागात घटना घडलेली असताना लगतचे ग्रामस्थ घटनेबाबत माहिती देण्यास धजत नव्हते. अखेरीस पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाल्यानंतर ग्रामस्थांची गर्दी झाली. पर्यावरण प्रेमींकडून मुळा नदी पात्राच्या डिग्रस केटीवेअर ते राहुरी हद्दीपर्यंत मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असल्याची तक्रारी अनेकदा महसूल व पोलीस प्रशासनाकडे केल्या. मात्र असे काही प्रकार होत नसल्याचे सांगत महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाने वाळू तस्करीला एक प्रकारे पाठीशी घालण्याचे काम केले जात होते. त्यामुळे सदरचा प्रकार घडल्याने आता तरी महसूल व पोलीस प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी मीनाश पटेकरसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, राहुरी.